नमस्कार मित्रांनो, पंजाबी गायक आणि रॅपर रफ्तारने गुपचूप दुसरे लग्न केले आहे. दाक्षिणात्य अभिनेत्री आणि फॅशन स्टायलिस्ट मनराज जवंदासोबत साऊथ इंडियन रीतिरिवाजानुसार लग्नगाठ बांधली आहे. सोशल मीडियावर या जोडप्याचे फोटो आणि व्हिडिओ व्हायरल होत आहे. चाहते आपल्या आवडत्या स्टारला लग्नाच्या शुभेच्छा देत आहेत आणि आनंद व्यक्त करत आहे. रफ्तार आणि मनराजच्या लग्नाचे फोटो व्हायरल होत आहेत. गायकाने आपल्या प्रेयसीशी लग्न केले आहे. हे रफ्तारचे दुसरे लग्न आहे. लग्नाच्या फोटोंवर नजर टाकल्यास या जोडप्याने पांढरा आणि सोनेरी रंगाचा पोशाख परिधान केल्याचे दिसते. वर आणि वधू दाक्षिणात्य परंपरेनुसार सजले आहेत. रफ्तार आणि मनराजची जोडी प्रेक्षकांना खूप आवडत आहे. विशेष म्हणजे हे रफ्तारचे दुसरे लग्न आहे. त्याने पहिले लग्न 2016 मध्ये केले होते. त्यानंतर 2022 मध्ये पहिल्या पत्नीला घटस्फोट दिला होता. लग्नाचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. चाहत्यांकडून या जोडप्याला शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. तर मित्रांनो, आपल्यांना पंजाबी गायक आणि रॅपर रफ्तार आवडतो का हे कमेंटमध्ये नक्की कळवा.